ही रांगोळी.
सो ज्यांचं घर आहे ह्या त्या सारिका फुंदे, हॅशटॅग सारिका फुंदे. आणि ही घराची सत्यनारायण पूजा. ह्या आजी
अगं, आजीचा अवतार आहे का नाही?
बघा त्या काय म्हणतायत. ही आत्या, त्या काकी. आणि this one is the puja of Satyanarayan.
हे काय आहे?
ही लाइटिंग.
नाही का, थांबा, आणते. हाताने त्यातलं थोडं.
और हा विशाल.
स्टॉप केलं ना, तसं स्टॉप करायचं.
गाईज, इथे सगळे.
मागलं दाखव, तिकडे जा, तिकडे जा मागलं. हा, दाखव.
हा गाईज, आता चालू आहे शेकोटी आणि सगळे आहेत आता इथं चुलते वगैरे सगळे. इकडे गाव. हे अजून एक घर आहे, या घराची वास्तुशांती व्हायची आहे. आणि हे वास्तुशांती असलेलं घर. इकडे अजून एक घर आहे.
बघायला.
सो welcome back guys. आता आमच्या इथे घराची वास्तुशांती आहे आणि आता आम्ही सगळे इथे शेकोटी करतोय. सो काका इथे, आजोबा, भाऊ, ही काकी आहे, से हाय.
हाय.
आणि ही मी.
हा, नाव सांग तुझं.
माझं नाव मेघना आणि ही अं, शेकोटी आहे.
हा, शेकोटी गाव बघू शकता.
बघू शकता. ठीक आहे, चलो बाय. अरे ते गाईंचं खायचंय.
बस बस बस.
होय, बरं.
काय नाही, काय नाही.
हो, कसलं जाळ.
तुम्ही रील्स काढतच असता का?
हा.
रील्स काढतच असता का?
युट्यूब आहे आमचं माहिती आहे.
हा, काय नाव काय?
अरे ते फटाके वाजतात.
आता पेटली चांगली शेकोटी.
थांब थांब थांब, ती.
Welcome back guys.
बोल.
थांब थांब थांब, ह्यांनी आणून टाक.
माझ्याकडे हे करा.
थांबा.
बुरकुंड कवर बी टिकून राहते.
ही शेकोटी आता परत रिक्रिएट केली आहे आणि आता तुम्हाला
हे आमचे पाहुणे आहेत म्हणा सगळे.
हे सगळे पाहुणे, भावकी वगैरे अँड ऑल. गाईज, आता अ, त्याच्या आजी म्हणले ना काय आमचा अवतार आहे वगैरे, त्या आजींचं हे घर आहे आणि इकडे त्यांची ही गुरं आहेत. जास्त जवळ गेले तर कदाचित मारतील, त्यापेक्षा लांबनच बघा.
इकडे एक गाय आहे, तिकडे म्हैस आहे बहुतेक ती. आणि या दोन गायी, त्या साईडला ते वासरू. चला तुम्हाला अजून जवळून दाखवते. इकडे चल. इकडे बहुतेक हे गुरांचं खायचं आहे, मला काय प्रॉपर माहीत नाहीये, मी करते बाबा व्लॉग. <laughs> आणि इकडे आहे ती
रायगावला जायची वाट आहे.
हा इकडे पण बैल दिसतच असेल. जस्ट मिनिट, दिसतोय का बैल? सो तो बैल. इकडे हे शेतात जातात लोक. इकडे या पोत्याच्या खाली त्यांचे गहू आहेत, ते आता नीट करतात.
इथे कडबा कुट्टीची मशीन दाखव.
हा ही कडवा कुट्टीची मशीन आहे, कडवा कुट्टी. आणि हा इकडे त्यांचा ट्रॅक्टर आहे. हे आपलं छोटासा नन्नासा पिल्लूस वासरू. हा इकडे हे बघा. हा नाही रे, अजून एक गाय आहे, गाय बहुतेक ती.
ती बसली होती खाली त्यामुळे दिसली.
हा त्यामुळे ती दिसली नाहीये. आणि तिकडे त्यांनी
कडबा कुट्टीचं ते हे मशीनचं हे करून ठेवलंय.
हा हे हा बैल आहे हा उभावाला, आणि ती खाली बसली ती गाय आहे. सो आता मी परत चाललोय शेकुटीच्या जवळ. हे आपलं घर आहे. इकडे चालू आहे सगळे, अख्खी गँग आहे, अख्खी फुंदे पार्टी आहे, पार्टी. सगळी फुंदेची लोक आहेत. अख्खी भावकी जमा झाली आहे पूजेमुळे. <laughs>
ऐंशी एकोणचाळीस आम्हाला नंबर आहे आपल्या, त्याला फोन करा म्हणा भरलंय का. हां,
मला पण
राशीनच्या बँकेत मग का तुम्ही तिकडे काढले का कर्ज?
मग काय ते तिकडे जास्त निघाले उलट.
तिकडून बी ते कुठल्या बँकेकडून काढले तुम्ही?
सरकारी बँक पेट्रोल पंपाच्या
ती पंप आहे का पलीकडा पलीकडा म्हणजे देविका जातो त्याच्या आड्याला त्याच्या
हम्म.
हा तुषार, तो इलेक्ट्रिशियन आहे, <laughs> त्यांनी सगळं डेकोर केलंय.
जे पलीकडे
त्याच्या अलीकडून आहे का? बँक ऑफ बडोदा आहे का?
सबस्क्राईब करा चॅनल.
आपण ह्याला जातो.
चॅनलला लाईक, सबस्क्राईब, अजून बेल आयकन दाबा.
पंपाच्या शेजारीच का? कुठल्या
ओके, चलो बाय.
देवीच्या तिकडे.
हा.
ए, हो दे, कोणतरी आपलं नाव तरी
माझी हटाई चालू आहे.
जो खरा शेतकरी तो तिथं राबतोय, जो करतोय त्याला ते
जाऊ जाऊन बोल.
आजचा व्हिडिओ कसा वाटला असेल तर लाईक, शेअर और सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा.
आता समजा भरत राहतोय पुण्यात.
चलो, गुड नाईट, बाय.